यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण म्हणून ओळखले जाणारे इसापूर धरण आणि त्याच नावाने ओळखले जाणारे ईसापूर वन्यजीवन अभयारण्य हे गेल्या काही वर्षात चर्चेत आले. सुमारे 2400 हेक्टर क्षेत्रफळावर पसरलेले हे वन्यजीवन अभयारण्य कळमनुरी तालुका आणि पुसद तालुक्याच्या सीमेवर वसलेलं असून राज्य शासनाने या ठिकाणी हरित आणि वन्यजीव संवर्धन प्रकल्प राबवला. परंतु हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर अवघ्या काही वर्षातच या परिसरातील शेतकरी मोठ्या अडचणीत आलेत. पुसद तालुक्यातील आमदरी, हिवनळी, इसापूर, शेमाळ पिंपरी, जामतळी, उटी, गोपवाडी, बुटी, जामनाईक, गौळमांजरी आदी गावांना बफर झोन आणि जंगलालगतच्या शेतजमिनीवर वन्यप्राण्यांचा उपद्रव वाढल्याने शेतकऱ्यांचं उत्पन्न कोलमडले. मागील 4 ते 5 वर्षापासून शेतकऱ्यांनी पेरणी करूनही जमीन पडीत पडत आहे, अशी धक्कादायक परिस्थिती आहे. या सततच्या त्रासामुळे शेतकऱ्यांचा संयम संपला असून त्यांनी एकत्र येऊन कळमनुरीचे आमदार संतोष बांगर, पुसदचे मंत्री इंद्रनील नाईक आणि खासदार संजय भाऊ देशमुख यांना निवेदन सादर केलं. शेतकऱ्यांनी आपल्या निवेदनात बफर झोन आणि जंगलालगतच्या जमिनी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शासनाने भाड्याला द्याव्यात अशी मागणी केली आहे. या मागणीसंदर्भात लवकरच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि महसूल मंत्री बावनकुळे यांची भेट घेऊन या प्रश्नावर ठोस निर्णय घेण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं पैनगंगा वन्यजीवन त्रस्त शेतकरी संघाचे मुख्य समन्वयक देविदास कांबळे उर्फ DK आणि बापूराव कांबळे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. वन्यप्राण्यांच्या सततच्या उपद्रवामुळे शेती हळूहळू नष्ट होत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी भाड्याने घेऊन त्यावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, असा सूर शेतकऱ्यांमध्ये उमटतोय. DN news मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी शेख हसू खान पठाण यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.